सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात कृष्णाकाठी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात कृष्णा नदीच्या काठी घरगुती गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणपती चतुर्थीपासून घरोघरी विराजमान झालेल्या बाप्पाला आज सातव्या दिवशी भाविकांनी जड अंतकरणाने निरोप दिला. पलूस तालुक्यातील आमनापूर अंकलखोप पुलाजवळ बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गेले नऊ दिवस कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे घरात राहिलेल्या बाप्पाला निरोप देताना भाविक गहिवरून गेले. हार, फुले, नैवेद्य व आकर्षक रोषणाईने बाप्पाची सेवा केल्यानंतर निरोपाचा क्षण येताच भक्तांचे डोळे पाणावले. उसाची कांडी सोलेना गणपती काय बोलेनाच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पुराच्या गाळामुळे भाविकांची कसरत. यावर्षी कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात गाळ साचला होता. त्यामुळे गणेश मूर्ती घेऊन नदीपात्रात जाण्यासाठी भाविकांना मोठी कसरत करावी लागली. तरीही भक्तांनी उत्साहात बाप्पाला निरोप दिला. वाहतूक कोंडी आणि पोलिसांचे सहकार्य. महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे आणि मुरमाच्या ढिगाऱ्यामुळे आमनापूर अंकलखोप पुलाजवळ मोठी वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे भाविकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला. पलूस पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि होमगार्ड यांनी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न केले.